नमस्कार, मी समीरा पटेल, AAMPL ची आरोग्य सल्लागार आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी आपण ह्या मॅडमांना पाय दुखतोय म्हणून औषध दिलं होतं. त्यांना काय फरक पडलाय ते त्यांच्या तोंडून ऐका. मॅडम, आपलं नाव सांगा.
रजिया बागेवडे. खूप फरक पडला या औषधानं.
किती दिवसापासून म्हणजे तुमचं पाय दुखत होतं?
झालं 10 वर्ष होत आले.
हा, मग हे औषध तुम्ही किती दिवसापासून घेताय?
झालं आता महिना झाला.
मग तुम्हाला काय काय फरक पडलाय या औषधामुळे?
बीपीचा फरक आलाय आणि डोकं दुखत होते ते फरक आलाय. पायांची बोटं दुखत होते ते फरक आलाय. पित्तांचा पण त्रास गेलाय. या औषधामुळे.
म्हणजे खूप सारे फरक पडले तुम्हाला. बर, मग हे औषध एक महिना झाला तुम्ही घेताय?
एक महिना झाला.
बर, मग तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
लोकांना हेच सांगणार काय, जसं आम्हाला फरक पडलाय तसं हे औषध तुम्ही पण घ्या. तुम्हाला पण बघा, जाणून घ्या, फरक वाटणारच.
बघा मित्रांनो, हे आहे AAMPL ची कमाल.